ज्या ज्या महिला सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेमध्ये तुळशीला दिवा लावतात त्या सर्व काकी, मावशी, आजी, ताईंनी हा व्हिडिओ अतिशय लक्ष देऊन ऐका आणि सर्वांना शेअरसुद्धा करा, कारण योग्य माहिती तुम्हाला नसल्यामुळे होणारी ही चूक तुमचे संपूर्ण घर बर्बाद करू शकते. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी, दुःख, दारिद्र्य येते, आपल्या अडचणींमध्ये सतत वाढ होते, त्या कमी होण्याचं काही नाव घेतच नाहीत. घरातील सदस्य अकाली मरण पावणे यासारख्या अतिशय अप्रिय म्हणजे अशुभ घटनासुद्धा यामुळे घडू शकतात. आज मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती काही साधारण माहिती नाहीये. या गोष्टी खरं तर अशा सर्वजणांना माहिती असल्या पाहिजे की जे लोक नित्यनियमाने तुळशीची पूजा करतात, तुळशीला साक्षात देवी मानतात. कारण तुळशीची पूजा ही एक केवळ साधी पूजा नसते, तर ते एक महान असे धार्मिक रहस्य आहे, ज्याचा उल्लेख गरुड पुराणामध्ये सुद्धा केला गेलेला आहे. गरुड पुराण हा अत्यंत महान असा ग्रंथ आहे आणि त्यामध्ये प्रत्येक गोष्ट अतिशय बारकाईने समजावून सांगितलेली आहे आणि ती जर आपण सर्वांनी नीट समजून घेतली तर आपल्याला त्याबाबत कोणतीच शंका राहणार नाही. आणि त्यात गोष्ट जर तुळशीची असेल तर ही एक दैवी वनस्पती असून माता लक्ष्मीचेच ते एक रूप आहे. आपण जेव्हा दररोज सकाळी तुळशीला पाणी घालतो, संध्याकाळी तिच्याजवळ दिवा लावतो, तर या गोष्टी आपल्यासाठी जणू काही स्वर्गाचा दरवाजाच उघडावा इतक्या पुण्यकारक आहेत. या गोष्टी करताना काही नियम पाळणे फार आवश्यक आहे, पण खूप कमी म्हणजे अगदी बोटावर मोजता येतील इतक्या जणांना याबद्दल माहिती आहे. जर याबाबत आपल्याला व्यवस्थित माहिती असेल तर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच अपेक्षित असे बदल घडतात. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी नेहमीप्रमाणे तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्समध्ये जय माता दी जरूर लिहा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. चला व्हिडिओ सुरू करते. बघा, तुळशीची नित्यनेमाने पूजा करावी, तिला पाणी घालावे, तिच्या भोवती रांगोळी काढावी, संध्याकाळी तुळशीखाली तुपाचा एक दिवा किंवा पंती लावावी. यामुळे आपल्याला पुण्य मिळतं, घरामध्ये सुखशांती येते, लक्ष्मी नांदते, अखंड सौभाग्य लाभतं, हे सगळेच जण सांगत असतात. त्याचबरोबर एकादशी किंवा रविवार असता तुळशीला स्पर्श करू नये, तिला पाणी घालू नये या नियमांबद्दल सुद्धा आपल्याला आता सर्वांनाच माहिती होत आहे. पण बघा, तुळशीची पूजा करताना कोणत्या चुका करणं टाळायला पाहिजे याबद्दल तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलं अजिबातच नसेल. कारण तुळशी पूजनामध्ये करत असलेल्या याच चुकांमुळे हा दिवा आपल्या आयुष्यामध्ये अंधार देखील आणू शकतो. तेव्हा सर्वांनी सावधान.
बऱ्याच वेळा आपल्या हातून कळत नकळत काही अशा चुका घडतात ज्यामुळे आपण खरोखर पापाचे भागीदार ठरतो. आपलं आपल्यालाच कळत नसतं की आपण नेमकं कुठं चुकतोय. आपल्या घरातून यामुळे सुखशांती हरवते, नकारात्मक ऊर्जेचा वावर वाढतो, पैसा पुरत नाही, काय करावं ते सुचत नाही. कारण आपल्या घरी असणारी तुळस काही एखादं साधं झाड नाहीये, तर तिच्यामध्ये देवी लक्ष्मी वास करते. म्हणूनच तर हरींना म्हणजे लक्ष्मीपती नारायणांना ती अतिप्रिय आहे. तिच्यापासूनच आपल्या घराच्या सुखाची दारं उघडतात. बघा, प्रत्येक घरची तुळस ही काहीतरी सांगत असते, वेगवेगळे संकेत देत असते, कारण ती घराचा आत्मा असते, तिला सगळंच काही ठाऊक असतं. म्हणूनच पूर्वीच्या काळातल्या स्त्रिया या कुठे माहेरी जाताना किंवा दोन दिवस घर बंद करून जाताना आपलं जे काही असेल ते तुळशीला सांगून जायच्या. किंवा पूर्वीच्या काळी फोन वगैरे काही सुविधा नव्हत्या, तर घरातल्या महिलांना समजा बोलायला कोणी नसेल, आपल्या भावना आपण कुणाला सांगाव्या हे जर म्हणजे घरात एखादी दुसरी स्त्रीच नसेल तर या महिला आपल्या मनातल्या ज्या काही भावना असायच्या, दुःख सुख जे काही असेल तर ते सगळं या घराच्या अंगणात असणाऱ्या तुळशीला सांगायच्या. यावरून तुमच्या नक्कीच लक्षात येईल किंवा मी तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला नक्कीच पटेल की तुळस आपल्या घराचा आत्मा असते. सर्व लोक आपापल्या घरी तुळस लावतात. मग कुणी बाल्कनीत लावतं, कुणी अंगणात लावतं, कुणी बागेत लावतं किंवा कुणी आपल्याला जशी जागा मिळेल त्या पद्धतीने लावत असतं. काहीच हरकत नाही, सगळं काही तुम्ही योग्य करताय. पण तुळस लावण्यासाठी तुम्हाला स्वच्छ जागा निवडावी लागेल. प्लॅस्टिकऐवजी मातीची अथवा चिनी मातीची कुंडी वापरावी लागेल. ज्यांनी कुणी प्लॅस्टिकच्या बादलीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या कुंडीमध्ये तुळस लावलेली असेल तर त्यांनी ती त्वरित काढून घ्या. मातीचीच कुंडी तुम्हाला आणावी लागेल किंवा आजकाल डिझाईनमधल्या चिनी मातीच्या कुंड्या मिळतात, त्याही तुम्हाला घेणं शक्य झालं तर त्याही तुम्ही घेऊ शकता. पण पूर्वीच्या काळी एवढं असं सजलेलं धजलेलं काही नसायचं, म्हणजे एक साधी मातीची कुंडीसुद्धा किंवा मातीची भांडीसुद्धा घरामध्ये अतिशय आवडीने आणि योग्य पद्धतीने वापरली जायची. त्यामुळे तुम्ही जरी तुम्हाला काही सजावट नंतर करायची असेल त्या कुंडीला नंतर करू शकता, पण मातीचं भांडं हेच तुळस लावण्यासाठी योग्य आहे. पूजा करताना पूजा करणाऱ्याचे तोंड हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला यावे या पद्धतीने तुळस ठेवली पाहिजे. त्याचबरोबर तुळशीजवळ सांडपाण्याचे पाईप किंवा नाली नसावी. चपला, बूट, सँडल यासारखी कोणत्याही प्रकारची पादत्राणं तिथे काढू नयेत. तुळशीला उष्टे पाणी घालू नये. आपल्या घरातील लहान मुलांना समज नसते, त्यामुळे बऱ्याच वेळा देवपूजेतल्या बऱ्याच गोष्टी ही लहान मुलं करत असतात आणि आपण लहानच आहे म्हणून सगळं काही सोडून देतो. पण हेच त्यांना वळण लावण्याचं वय असतं की ज्यामध्ये आपण त्यांना समजावून सांगू शकतो की काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे. तर लहानपणापासूनच त्यांच्यावर योग्य ते संस्कार होतील. तसेच तुळशीच्या वृंदावनावर कोणतेच कपडे अजिबात वाळत घालू नये. बऱ्याच घरी सवय असते की देवांना न्हाणलं, देवांना स्नान घातलं की देवांखालची जी आसनं असतात किंवा देवांचे जे पुसण्याचे कपडे असतात ते तुळशीच्या कुंडीवर किंवा तुळशी वृंदावन मोठं असेल तर तिथेच वाळत घालून देतात. ही सर्वात मोठी चूक आहे. त्याचबरोबर देवांना स्नान घातलेलं पाणीसुद्धा तुळशीला अजिबात घालायचं नाहीये. ते अशा ठिकाणी टाकायचं की जिथे ते कोणी ओलांडायला जाणार नाही किंवा तुळशी व्यतिरिक्त आपल्या घरी जी झाडं असतात जी आपण देवपूजेमध्ये खास करून वापरत नाहीत, म्हणजे काही झाडं ही दैवी झाडं म्हणून समजली जातात. तुळशीप्रमाणेच शमी असेल किंवा अजून ज्या काही वनस्पती असतात तर त्यांना दैवी महत्त्व आहे. शमीचं फक्त मी उदाहरण दिलं, पण अजून अशाही काही वनस्पती आपल्या घरी लावलेल्या असतात की त्या दैवी वनस्पती म्हणून आपण लावतो, त्यांची बरोबर एक विशिष्ट काही तिथी असेल तर पूजाही करतो. तर अशा वनस्पती सोडून जी काही साधी झाडं आहेत, मग ती फुलझाडं असू शकतात, फळझाडं असू शकतात, तर त्यांना आपण हे देवपूजेतलं देवांना स्नान घातलेलं पाणी घालू शकतो. तुळस ही स्वतः देवी आहे, देवी लक्ष्मी ती आहे, म्हणून देवांना स्नान घातलेलं पाणी किंवा बऱ्याच वेळा आपण मंगल कलशातलं पाणीसुद्धा बदलतो, तर हे पाणी तुळशीला घालण्याची चूक अजिबात करायची नाहीये. तुळशीच्या वृंदावनावर आपल्याला लहान मुलांचे कपडेसुद्धा वाळत घालायचे नाहीये. बऱ्याच घरी ही गोष्ट मी स्वतः पाहिलेली आहे की लहान मुलांच्या ज्या काही छोट्या पॅन्टी असतात आणि बऱ्याच वेळा आपल्याला ते बदलाव्या लागतात, मग उचललं आणि तुळशीच्या वृंदावनावर, वृंदावन म्हणजे काय, जिथे आपण तुळशीची कुंडी वर ठेवतो, पण जागा भरपूर मोठी असते, काही ठिकाणी बसायला सुद्धा जागा केलेली असते, तर तिथेच ते कपडे वाळत पडलेले असतात, चपला बुटं काढलेली असतात. तर या चुका आपल्याला खरोखर टाळायच्या आहे. तुळशीमध्ये दिवा लावायचा असेल तर तो सायंकाळी सूर्य मावळल्याबरोबर लगेच लावावा, खूप जास्त उशीर करू नये, कारण तुळशीपासूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह चालू होतो. घरची तुळस समजा वारंवार सुकत असेल तर हे सुद्धा चांगले लक्षण नाही. यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये जे काही छोटे मोठे उपाय सांगितलेले आहेत ते नक्की करत जा. जसं की ज्यांच्या घरची तुळस सतत सुकते, सडते, तिच्यावर रोग पडतो, अशांनी तुळशीमध्ये दिवा लावताना त्या दिव्यामध्ये हळद टाकावी. फुलवात किंवा दुहेरी वात जे काही तुम्ही त्या दिव्यामध्ये लावाल तर शक्यतो दुहेरी वात लावल्यावरच आपल्याला दिशा पाहण्याची गरज पडते. तर ज्या ज्या वेळेस तुम्ही तुळशीमध्ये दुहेरी वातीचा दिवा लावाल तर या वातीची दिशा उत्तर दिशा येईल या पद्धतीने आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. तुळशीमध्ये लावण्याचा दिवा हा खास करून मातीचाच असावा. मातीची पंती वापरणे सर्वोत्तम मानले जाते. तुळस लावण्यासाठी गुरुवार, शुक्रवार तसेच एकादशी, पौर्णिमा, अष्टमी या तिथी अत्यंत शुभ मानल्या जातात.
ज्या घरी दरवर्षी कार्तिक महिन्यामध्ये तुळशीचा विवाह करण्यात येतो त्या घरामध्ये सदैव मंगल घडते. संतती, संपत्ती, सौख्य, आयुरारोग्य कसलीच कमी पडत नाही. एक चूक जी काही महिलांकडून घडतेच बघा. काही वेळा आपल्या घरची तुळस ही पार वाळून गेलेली असते, पण आत्ता नवीन तुळशीचे रोप आणून लावू, मग लावू असं करता करता ती आणेपर्यंत आपण त्या वाळलेल्या तुळशीचीच पूजा करत राहतो, तिलाच पाणी घालत राहतो. तर हे खूप चुकीचे आहे. यामुळे आपल्या घराला पितृदोष लागतो. विविध गंभीर दोषांपैकी पितृदोष एक आहे, ज्यामुळे घरातल्या लग्नाजोग्या मुलामुलींची लग्न जमत नाही, घरात कलह होतात, संतती सुख लाभत नाही. देवाच्या कोपाइतकाच पितृदोष सुद्धा तेवढाच गंभीरतेने आपण घेतला तर त्यानुसार आपल्या हातून या लहान मोठ्या चुका घडणारच नाही किंवा आपण त्या घडू देऊ नये इतकी खबरदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. तुळशीमध्ये शालिग्राम नक्की ठेवा. खास करून गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुळशीमध्ये शालिग्राम स्थापित करू शकता, कारण शालिग्राम म्हणजे तुळशीचे पती आणि भगवान विष्णूंचेच ते एक अनोखे रूप आहे. शालिग्रामांशिवाय तुळशी अपूर्ण आहे, तेव्हा नक्की एवढा बदल करा. आपण ज्या तुळशीची पूजा करतो तर त्या तुळशीमध्ये एक शालिग्राम नक्की ठेवा. एकापेक्षा जास्त शालिग्राम आपल्याला आपल्या तुळशीमध्ये ठेवता येणार नाहीये. खास करून गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुळशीमध्ये शालिग्राम स्थापित करू शकतात. शालिग्राम कसा असतो याचं एक साधं वर्णन करायचं झालं तर काळ्या रंगाचा गुळगुळीत असा अंडाकृती आकाराचा दगड असतो. पण हा फक्त दगड नाहीये, तर याला धार्मिकदृष्ट्या महत्त्व आहे. एक देवाचं ते रूप आहे. तर कुणाचं रूप आहे शालिग्राम? भगवान विष्णूंचे एक अनोखे रूप म्हणून शालिग्राम यांना ओळखलं जातं. जिथे नदीचं ठिकाण असतं, आता नाशिकचं सांगायचं झालं तर गंगेवर धार्मिक ज्या गोष्टी असतात, धार्मिक वस्तू असतात, यांचा एक बाजार असतो, त्याच्यामध्ये सुद्धा शालिग्राम बऱ्याच वेळा पाहायला मिळतात. तिथून तुम्ही खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या भागात राहतात तिथे काही मोठी अशी नदी असेल, तिथे काही असा दैवी वस्तू मिळतात किंवा धार्मिक गोष्टी, धार्मिक वस्तू मिळतात असा बाजार राहत असेल किंवा आपलं जे पूजा साहित्य भांडार असतं ना, तिथे सुद्धा तुम्हाला, म्हणजे जिथे आपण देवी देवतांच्या विविध मूर्ती वगैरे घेतो तिथे सुद्धा तुम्हाला शालिग्राम नक्की मिळून जातील. शालिग्रामांशिवाय तुळशी माता अपूर्ण आहे, तेव्हा नक्की एवढा बदल आपल्या तुळशीच्या वृंदावनामध्ये सर्वांनी करा. जिथे लक्ष्मी तिथे नारायण असतात असे आपले धर्मशास्त्र आपल्याला सांगते, तर आपण का फक्त तुळसच लावायची, शालिग्राम देखील तुळशीमध्ये ठेवायलाच पाहिजे, म्हणजे आपली तुळशी माता पूर्ण रूप घेईल.
दुसरी गोष्ट, शिवलिंग जर तुम्ही तुळशीमध्ये ठेवत असाल तर ही फार मोठी चूक आहे. त्वरित तिथून शिवलिंग काढून घ्या, आपल्या देवघरामध्ये आपण ते स्थापन करा किंवा देवघरामध्ये शिवलिंग तुमच्या इथे ठेवत नसतील कुळाचारानुसार किंवा अजून काही परंपरा तुम्ही पाळत असाल तर हे शिवलिंग तुम्ही विसर्जित देखील करून देऊ शकता. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हरिहर भेट या एकमेव दिवसाव्यतिरिक्त शिवशंभूंना तुळस वाहने वर्ज्य मानतात. तर शिवलिंग तुळशीमध्ये ठेवणे ही किती मोठी चूक आपण करतोय हे तुमच्या नक्कीच यामुळे लक्षात येईल. बघा, ज्याप्रमाणे आपण आपली नखे वाढली की ती कापतो, काढून टाकतो, त्याप्रमाणे वेळच्या वेळी तुळशीला येणाऱ्या मंजिरी देखील अलगद तोडून घेत जा. त्यासाठी आपल्या हाताची नखं न लावता बोटांनी अलगद त्या मंजिरी तोडत जा. कात्री किंवा धारदार वस्तू मंजिरी तोडण्यासाठी वापरू नका. तुळशीच्या मंजिरी जर तुम्ही वेळच्या वेळी काढत गेलात तर तुमची तुळस जास्त काळ टिकेल, ती वाळणार नाही किंवा तिची पानं अगदी बारीक पडणार नाही. जेव्हा आपण जास्त काळ तुळशीवर मंजिरी ठेवतो त्यावेळेस मग अशा गोष्टी घडतात आणि आपली तुळस लवकर वाळून जाते. तुळशीजवळ साफसफाई, स्वच्छता कायम असावी याचे विशेष ध्यान ठेवा, कारण गोमूत्रानंतर या धर्तीवर अजून काय पवित्र आहे हे तुम्ही विचाराल तर ती आपल्या प्रत्येकाच्या घरी डौलाने बहरत असणारी तुळशी माता आहे. तिच्यापासून आपल्या सर्वांना स्वच्छ असा ऑक्सिजन मिळतो आणि हरींना ती विशेष प्रिय याच कारणामुळे आहे आणि म्हणूनच ते तिला आपल्या गळ्यामध्ये तुळशी माळेच्या रूपामध्ये धारण करतात. त्यामुळे महिलांनो, या पवित्र माय माऊली तुळशीजवळ संध्याकाळी प्रदोष काळामध्ये एक पंती अवश्य प्रज्वलित करून ठेवत जा. सूतक, मासिक धर्म या काळामध्ये ही गोष्ट आपल्याला टाळायची आहे, बाकी सर्व दिवशी आठवणीने करायची आहे. तुळशीजवळ दिवा लावल्यामुळे आपल्यातला अज्ञानरूपी अंधकार दूर होतो व ज्ञानाचा प्रकाश मिळत राहतो. घरातल्या प्रत्येकाला कामामध्ये यश मिळते, उत्तम आरोग्य लाभते, घराला लागलेले सर्व ग्रहदोष यामुळे नष्ट होतात. आणि हे काम जरी घरातली महिला करत असली तरी याचा फायदा तिच्यासह घरातील सर्वांना होतो. याचं कारण म्हणजे स्त्री अर्थात घरातील बाई घरची लक्ष्मी आहे. जशी तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही तशी बाईशिवाय घराला शोभा नाही. घराला घरपण येतं ते आपल्या घरात असणाऱ्या आजी, आई, काकू, ताई, वहिनी इत्यादी सर्व भूमिका अगदी चोखपणे निभावणाऱ्या लक्ष्मीरूपी महिलेमुळेच. ती घर सजवते, अंगण स्वच्छ ठेवते, घरातली सर्व कामं आवरते, सगळ्यांचं ती ध्यान ठेवते, म्हणजे सगळ्यांची काळजी घेते. ती एकटी तुळशीला पूजते पण सुख मात्र अख्ख्या घरासाठी मागते. म्हणूनच तुळशी माता घरातील स्त्रियांना अखंड सौभाग्याचं वरदान देते. मंडळी, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुमची एक कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा.
वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.